प्रभाग क्रमांक सहा मधील महाविकास आघाडी काँग्रेस आय पक्षाचे पुरस्कृत उमेदवार मंगल अभिमन्यू बंगाळे यांच्या वतीने बुधवारी आमराई, पाटील वस्ती, हौसेवस्ती, शेटेनगर, शेटेवस्ती या परिसरातून ढोल ताशांच्या गजरात मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेदरम्यान उमेदवार मंगल बंगाळे यांनी घरोघरी भेट देत नागरिकांसोबत थेट संवाद साधला. नागरिकांनीही या पदयात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद देत उमेदवारांचे स्वागत केले. यावेळी बोलताना रॉकी बंगाळे म्हणाले की, या पदयात्रेला नागरिकांकडून मोठा प्रतिसाद मिळत असून येणाऱ्या काळात विजय निश्चित आपलाच असेल. निवडून आल्यानंतर प्रभागातील नागरिकांच्या घरांच्या प्रश्नाला प्रथम प्राधान्य देऊन तो सोडवण्यात येईल, असे आश्वासन दिले.
आजची ही जी रॅली निघाली ती हब्बो वस्ती, आमराई, गंगानगर, लक्ष्मीनगर, आमराई हब्बो वस्ती, पाटील वस्ती, जानकरनगर, शेटे वस्ती, शेटेनगर या भागातून भव्य आणि दिव्य अशी रॅली निघाली. ज्या लोकांना पदयात्रा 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 हा प्रकार बघायचा होता त्या उभारलेल्या सर्व उमेदवाराला मी सांगतो की त्यांनी आज ही माझी पदयात्रा बघावी. हा जी ही पदयात्रा नव्ह, ह्या माझ्या जनतेने दिलेला पंधरा तारखेला विजयाचा कौल आहे, हे तुम्हाला आज दिसला असेल सगळ्यांना. निवडून आल्यानंतर मला आमच्या भागातले जेवढे बी झोपडपट्टीतले जे पत्रे आहेत, घरावर पत्रे आहेत, पहिला माझा प्रामुख्यानं मुद्दा राहील तो म्हणजे फक्त आणि फक्त सर्व घरांना घरकुल मंजूर करून देणे. नागरिक सगळे हितच बसलेत, जनता प्रभाग सहाचे हितच बसले. माझ्याकडनं प्रतिसाद घेण्यापेक्षा मागं जर वळून बघितला हा जनतेचा समुद्र दिसेल, हाच प्रतिसाद तुम्हाला जनतेची संख्या दाखवून देईल.
या पदयात्रेत परिसरातील नागरिक, महिला, पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.